सिद्धिविनायक सायन्स अॅकॅडमीत English speaking batch दोन हजार पंचवीस सेंड ऑफ आणि बक्षीस वितरण समारंभ. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सिद्धिविनायक सायन्स अॅकॅडमी, जळगाव जामोद येथे English speaking batch दोन हजार पंचवीस वर्गाचा सेंड ऑफ आणि बक्षीस वितरण समारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. या खास कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीकांत निचळ सर, पोलीस निरीक्षक, जळगाव जामोद यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली होती. तसेच प्राध्यापक निलेश वाघमारे, प्राध्यापक गोपाल गायकी, प्राध्यापक अविनाश देशमुख, प्राध्यापक अजय वानखडे, प्राध्यापक रवी बोंबटकार, वैभव गावंडे सर आणि प्राध्यापक विक्रांत डोबे यांचीही उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रम सिद्धिविनायक सायन्स अकॅडमीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत प्राध्यापक विक्रांत डोबे सर यांनी पुष्पगुच्छ देऊन केले आणि त्यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदनही केले. आपल्या प्रेरणादायी भाषणात श्रीकांत निचळ सरांनी विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेचे महत्त्व पटवून देताना ही भाषा आजच्या स्पर्धात्मक युगात किती उपयुक्त आहे हे स्पष्ट केले. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने पुढे जाण्याचे आणि भाषेवर प्रभुत्व मिळवण्याचे मार्गदर्शन केले. यानंतर प्राध्यापक निलेश वाघमारे सरांनी देखील विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे मार्गदर्शन केले आणि त्यांना आयुष्यात शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे आणि ट्रॉफीज प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आल्या. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आणि विद्यार्थ्यांच्या मनात नवीन जोम व आत्मविश्वास निर्माण झाला. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.